मागितला केवढ्याला?
500ला.
500ला. केवढ्याला घेतला आता?
700.
तर मित्रांनो 700 रुपयाला व्यवहार डन झालेला आहे. पिलू सुंदर आहे बघा, माल चांगला मित्रांनो या ठिकाणी.
नंग एक 1500.
1500 रुपये कानाने. तर मित्रांनो 1500 रुपये कानाने माल घेतला. पिलू छान आहे बघा. काय किंमत सांगायची होती व्यापारी?
1500 रुपये सांगितले.
तो काय बोलत होता विकणारा?
2000.
2000 आणि तुम्ही 1500ला घेतला. तर मित्रांनो 2 सांगायचे होते, 10 आणि 1500 खरेदी केलंय. पिलू छान आहे बघा.
सुरुवातीला 2000.
आणि केवढ्याला घेतला आता?
1200.
1200. नमस्कार मित्रांनो, bokdawala bhau या युट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत. तर मित्रांनो आज वार शुक्रवार रोजी आपण sakriच्या मार्केटला आलोय. श्रावण महिन्यातला बाजार आहे मित्रांनो हा बघा. श्रावण चालू झाल्यानंतरचा पहिला बाजार आहे. तर या ठिकाणी गर्दी बघा, गर्दी थोडीशी कमी आहे, मार्केट डाऊन झालेले बोलले मला दादा ते, म्हणजे गर्दी कमी आली बुवा. तर आजच्या मार्केटमध्ये आपण पिलांचे भाव महाग झाले की स्वस्त झाले ते सर्व कव्हर करणार आहोत. त्यासाठी तुम्ही हा व्हिडिओ कुठे स्किप न करता शेवटपर्यंत पहा. मित्रांनो गावरान जातीमध्ये लहान पिल्ले बघा, माल चांगला आहे. 1600 रुपये सांगायची किंमत आहे, 1500ला फायनल देणार आहे. काय कानाने दिला आतापर्यंत माल?
आता 1500 प्रमाणे चालू आहे.
1500 प्रमाणे माल दिलेला आहे. पिलू सुंदर आहे बघा, माल मस्त आहे. तर मित्रांनो गावरान जातीमध्ये शेळी आहे, तिच्या खाली पिलं आहे मित्रांनो, एक पिलो आहे ना, तर हे पिलो मित्रांनो, तिच्या खाली माल चांगला आहे. केवढ्याला दिले दादा?
ती 6 दिली.
6000ला दोन दिले डायरेक्ट. तर 6000ला सोडून दिले. पिलू छान आहे बघा, माल मस्त आहे. 3.5 मागितलेले म्हणतायत दादा, ते 4ने सोडायचे म्हणतायत. पिलू चांगलं आहे त्या ठिकाणी, माल चांगला आहे बघा.
तुम्ही भाव म्हणते मग मी एकटा खाऊ ना.
केवढ्याला मागितले शेवट ते मग ते बोकड?
कसले? ये ये 3.5 मागे.
हा हे मेंढे 3 3.5 मागितले. काय म्हणतायत? 4000.
आमचं म्हणणं 7,000 झाला.
7000ला एक झालं पाहिजे बुवा. मित्रांनो 3.5 मागून घेतलेले, 7000ची अपेक्षा आहे. पिलू सुंदर आहे, माल दिलेला नाही अजून, माल मस्त बघा. तर जोडीचा शोधा चालू होता. पिलू सुंदर आहे, माल चांगला आहे. काय सांगितलं जोडी?
4000 रुपये सांग.
केवढ्याला मागितलं लहान?
3000.
का अपेक्षा होती मग?
दिले आज आम्ही 200-300 रुपये कमी 4ने.
तर मित्रांनो 4 सांगायचे, 3 ने मागितली होती. पिलू सुंदर होते. केवढ्याला मागितलं माल? केवढ्याने मागितला?
4 नी.
4ने मागून घेतला मित्रांनो, आणि हा 3ने मागून घेतलेला आहे. पिलू चांगले, दाम चांगला लावलाय.
जरा 50 वारनी 100 वारनी.
4100ने मागून दिलेला आहे.
अभी की बात है, तेरे बात है झटका ही आओ या नहीं?
300 वर लाव. 300 वर लाव.
तू बाद में बोलेगा तो फिर मैं 100 का पिछले हफ्ते तू झटका है, पिछले हफ्ते भी ऐसी करा था तू.
200 लावतो का आता? नाही.
तर मित्रांनो माल सोडलेला आहे.
तू नको करू. ये बकरा कितने का माल है?
एक अर्धा असा हलका.
या काय राहत ना
दो हल्के दो सीधे, मैं खोटा नहीं बोल रहा, जो खरा है वही बोल रहा.
मला आम्ही सांगतो मान्य.
ले ले फिर पैसे.
केवढे केवढे?
आई का माल जो जबान है वो कम नहीं दूंगा. जो जबान है वो
कितलं? हो.
हो, ठसा नको.
हाँ, जो जबान है वो 4100.
अरे 200 रुपये सांगले ना भाऊ.
नाही रे, नको.
नहीं यार पहलवान जी नको टाकू द्यायचे का मोकले नहीं नको बोलू.
4100 ने मागितले, 4100 ने मागितले,
50 साठी
आता तुला 50
50 साठी
नहीं नहीं देता
रुपयाचा मान नाही का?
नाही, राहू दे मग, राहू दे, राहू दे.
आज खाली मैंने आज.
हा, तुला 50चा बी मान नाही.
पिछले हफ्ते भी तुम थे ना भाई, हाँ पिछले हफ्ते भी तुम थे ना, इनने ऐसी करा था कि नहीं पहलवान?
4100 ने मागितले, 4100 ने, हा 4100 ने मागितले ना आता?
50 के वास्ते बकरे नहीं दिया था.
4100 ने मागितले ना?
हाँ
किती मागितले?
चार.
4 नग, 1 2 3 4 ना. तर 4100 ने 4 नग मागितले.
नहीं जायचे का बाद में बोलेगा पहलवान
पिलू चांगले आहेत, माल चांगले. तर मित्रांनो या ठिकाणी सौदा डन झालेला आहे. किती?
चार गेले का?
4100 ने 4 घेतले ना.
कोणते
41 ने चार घेतलेत. आता दोन राहिलेत. दोन कितीला मागतात पाहू दादा ते आपण.
बोल ना, मागा सांग ना तू. चार चार नाही.
चार चारने सांगितलेत. मागा ना, मागायला काय?
2000.
2000ने. तर मित्रांनो, 2000 मागितलेत. केवढ्याला सोडणार शेवट ते? चार दोघं आहे.
कसलं? 200 कमी चार नाही.
200 कमी चार आणि 3 800 म्हणतात मित्रांनो. पिलू चांगले, माल चांगला बघा. तर दादांनी sakri बाजारातून कोकरू घेतलाय. माल बघा, माल सुंदर आहे, पिलू चांगला मित्रांनो. काय किंमत सांगायची होती सुरुवातीला?
सुरुवातीला 2000.
आणि केवढ्याला घेतला आता?
1200.
1200. मित्रांनो, दोन सांगायची होती, 1200ची खरेदी. पिलू छान आहे. तर मित्रांनो, गावरान जातीमध्ये पिलं आहेत. माल चांगला मित्रांनो, पिलू सुंदर आहेत. शोधा चालू होता या ठिकाणी, पण शोधा झालेला नाही त्या दादांचा. मे बी डन झाल्यानंतर कॅन्सल झालेला आहे व्यवहार. पिलू खूप सुंदर आहे. काय किंमत सांगितलेली होती नागाची?
5.5.
5,500 रुपये कानान सांगितले होते. त्यांनी केवढ्याला मागितले होते?
त्यांनी काय नाही मागला.
मागितलेलं नाही अजून. का अपेक्षा होती?
5 5
5 पर्यंत आला तर सोडायचा आहे बुवा माल. तर मित्रांनो बघा, 5 पर्यंत आला तर माल सोडणार आहेत. पिलू चांगले आहेत, एक नंबर माल आहे बघा या ठिकाणी. श्रावणमुळे डाऊन झालेला आहे, नाही तर 6000 रुपये कानाने माल गेला असता. पिलं चांगलं त्या ठिकाणी. गावरान जातीमध्ये माल आहे मित्रांनो, पिलं सुंदर आहे, माल मस्त आहे बघा. यांचा शोधा चालू आहे.
आको.
काय किंमत सांगायची नगाची?
5000.
5000 रुपये कानाने दादांनी मागितला. केवढ्याने मागितले? तेच सांगतात 5000 रुपये कानाने. कोण मागताय माल? कोणी मागितला? तर मित्रांनो, 5000 रुपये कानाने सांगितले दादांनी. पिलू बघा, पिलू खूप सुंदर आहेत. 10-12 नग दिसतात मला. केवढ्यापर्यंत मागितला होता?
48.
4800 शेवट मागितलाय त्यांनी. का अपेक्षा आहे मग?
5000.
5000चे. तर मित्रांनो, 4800 पर्यंत लागला होता शोधा. दादांनी माल सोडलेला नाही. 5 चेडी दहांची. पिलू सुंदर आहे बघा, माल चांगला आहे बघा, माल खूप चांगला आहे मित्रांनो, एक नंबर माल आहे. गावरान जातीतला माल आहे मित्रांनो. 4 पिलं आहेत, 3200 ने मागून घेतलं दहाने. केवढ्याला सोडायचे शेवट?
4 नि 3.75.
4 3.75. मित्रांनो, 4 3.75 म्हणतात, 3200 ने मागून घेतलं, माल सोडले नाही. पिलू चांगले बघा. 4 3.75 म्हणजे 3.5 पर्यंत आले तर सोडणार, 3.5 पर्यंत आले तर सोडून देतील ते.
नाही.
जवळ आहेत, घ्या थोडंफार करून. काय एवढं आता?
भाव 3.75 पर्यंत सकाळी मागायचे.
तुझे बकरे बाबा, हे बाजार आहे.
हा, मग मी सांगू तुका.
हा. जे काही सकाळी विकायला तू बोलला असता का मला? हा भाऊ, मागितले दुरा 3200. जाऊ दे.
तर 3200 ने माल सोडलेला नाही. पिलू चांगलं बघा, माल मस्त आहे. तर या ठिकाणी 9 पिलांचा शोधा झालाय. पिलू चांगले आहेत बघा, माल चांगला आहे. काही उंच आहेत आणि काही लहान आहेत असे दादा ते म्हणतायत. शोधा चालू आहे या ठिकाणी, पैसे दिलेले आहेत, मोजणं चालू आहे. दादा ते विकणार आहेत.
मागत होतो बकर. हा, काय?
केवढ्याला म्हणत होते तुम्ही?
ये 50 कमी 500.
50 कमी 5 नाही. आणि सांगायचे काय होते?
हा, सांगायचं 6000 रुपये.
6000 रुपये.
हा.
तर मित्रांनो, 5000 आणि शोधा झालेला आहे, म्हणजे 4950 रुपयांनी शोधा झालेला आहे. टोटल 6000 रुपये सांगायचे होते. कुठून येतात तुम्ही?
आम्ही कोटबेलचे.
मी कोडवेल.
हे कोटबेल जवळच आपलं.
कोडवेलचे.
कोटबेलचे काय फार्म आहे का तुमचा?
नाही, पाळायला घेतले.
हा ना, मग आता पहिल्यांदा घेतले की पहिल्यांदाच घेतलं, मग सुरुवात करायची बुवा आता.
हो, हा, पहिल्यांदा घेताय. हो.
मित्रांनो, कोटबेलचे दान ते सुरुवात करणार आहे. कोटबेल आपलं जॅकेटच्या पुढचंच ना? तर मित्र, कोटबेलचे दान ते पाहू आपण. चांगली सुरुवात केली. श्रावण महिन्यामध्ये माल टाकलाय, निरग माल घेतलेला आहे बघा. काय वाटतं, माल स्वस्त भेटला का तुम्हाला?
माल एकच नंबर आहे ना, मला काय प्रॉब्लेम नाही.
माल चांगला, सर्दी वगैरे सगळं पाहून घेतलं.
हो, नाही नाही नाही, काहीच नाही, काहीच नाही.
हा ना. तर मित्रांनो बघा, करून पहिले धान्य आधी मेंढी पालन. मेंढी पालनसाठी माल चालू आहे कोटबेलला. पिलू सुंदर घेतलं, माल चांगला या ठिकाणी. गौरांदात मधला माल आहे, शोधा चालू आहे यांचा. पिलू सुंदर आहेत मित्रांनो, माल मस्त आहे. 10 न घेते. काय नगाचे सांगितले?
हा, 5.5.
काय कानाने सांगितले? 5,500 रुपये कान. तर 5,500 रुपये कान सांगितले दादांनी. मागितले केवढ्यापर्यंत मागितले होते? काय कानाने मागितले?
4000 रुपये.
चारने मागितले. चारने मागतायत ना ते. तर 5.5 आणि 4 असा चालू आहे मित्रांनो. का अपेक्षा शेवट तुम्हाला मग?
आमच्या अपक्ष 5000.
5ची जाडी आहे का? तर मित्रांनो 5ची जाडी आहे. हो, आपण शोधा कुठंपर्यंत होता. शोधा झाला तर 100% शोधा दाखवू. काय म्हणता शेवट?
शेवट काही नाही.
कितीपर्यंत चालतील तुम्हाला?
आम्ही मागेले 4000 ना.
का अपेक्षा मग?
काय त्यांची तर माहिती नाही तर.
हा तरी काय बोलतायत बोलताय असं?
मी बी नाही विचार ते किती म्हणतो.
ठीक आहे, 5.5 म्हणून राहील.
5.5 म्हणतायत. तर मित्रांनो 5.5 आणि 4 असा शोधा चालू आहे. पिलं चांगले आहेत. तर मित्रांनो 5,000ला सांगतायत आणि ते त्यांची 4ची जाडी येते, वरती चढायला तयार नाहीत. पिलू चांगले आहेत बघा, माल मस्त. गौरांदातीमध्ये माल आणला दादा, पिलू चांगले आहेत. पाळण्याला एक माल आहे मित्रांनो. बघा क्वालिटी बघा एकदा पिलांची. जवळजवळ 5 न घेत. काय किंमत सांगायची आज?
4000.
मागितलं केवढ्याने?
3500.
का अपेक्षा आहे मग शेवट?
हो.
शेवट का अपेक्षा होती मग?
3700.
34ची अपेक्षा होती. तर मित्रांनो 4000 सांगायचे, 3500 मागून घेतलेले होते. 3700ची अपेक्षा होती. पिलू चांगले बघा, माल चांगला आणला. गौरांदातीमध्ये माल आहे मित्रांनो, एक 7-8 न घेत. पाण्याला एक माल आहे. पिलू चांगले आहेत. काय कानाचे सांगितले आज?
3500.
काय कानाने मागितले?
काय त्यांनी मागितलं.
तीनने मागितले. मित्रांनो 3.5 सांगायचे, 3ने मागणी झालेली आहे. का अपेक्षा शेवट मग तुम्हाला?
शेवटचं काय आता 3000.
3200 3400 आला तर सोडून देणार.
हा.
श्रावणमुळे मार्केट डाऊन आहे ना.
हो.
तर मित्रांनो 3200 3400ची अपेक्षा आहे. 3000 मागितले सांगतायत, म्हणजे 3ने सोडून देतील. 3150 3050 असा आला तर माल सोडून देतील. पिलू पाण्याला आहे, माल चांगला. एक 3 महिन्याच्या आसपासचे पिलू दिसतात बघा. तर गावरान जातीमध्ये कटिंगसाठी माल घेतलाय का तुम्ही? घेतलेला आहे त्यांनी. पिलू सुंदर आहे, माल चांगला बघा. कटिंगला जाणार आहे माल हा कापायला. काय किंमत
2200 दिले याचे.
काय सांगायचे काय होते?
2200, 2200. 3000 सांगायचे होते, 2200चे दिले आता.
मित्रांनो 3 सांगायचे होते, 2200ला सोडून दिलेला आहे. माल चांगला, पिलू चांगला बघा. तर मित्रांनो कटिंगला माल चाललेला आहे, पिलू चांगले आहेत बघा. शोधा चालू आहे या ठिकाणी. कोण कितीला मागतात बघा ते.
भाषण करा. काय?
केवढ्याला म्हणताय?
6000.
6000 कानाने. केवढ्याला मागितलं तुम्ही?
ए हजारी बकरे ते चांगले बकरे.
तुम्ही मागून घेतले 6000 कानाने. 6000 कानाने मागून घेतले. केवढ्याला सोडायचे शेवट मग?
ते 7.5 8.
7.5 8. जाऊ दे ना, चांगला मागून घेतला ना माल, काय लांब नाही ना. 6000ने मागून घेतला मित्रांनो. पिलं चांगलेच बघा. त्यांची 7.5च्या 8ची अपेक्षा आहे, पण 6 7.5 7च्या आसपास पिलू सोडून देणार आहे. माल चांगला बघा, माल सुंदर आहे. शोधा चालू मित्रांनो, माल मस्त आहे. 1000 रुपये सांगायचे आहेत.
हो.
दहा ते केवढ्याला मागतात हो आपण. माल सुंदर आहे.
500 रुपये.
500ला मागितला आहे. का अपेक्षा शेवट? हा 900 रुपये.
900 रुपये.
तर मित्रांनो 900ची अडी आहे, शेवट 500ला मागून घेतलाय.
नाही हो, चांगलं ते काय ते बघ.
जाम झालाय.
बरोबर, जाम थोडा झाला.
मग
900 रुपये सांगा तुम्ही, नियमन मागा.
600 रुपये घेऊन टाक.
नियमन
एकदम आज जाम झालाय तो.
800 रुपये लावून घ्या, 800.
केवढ्या? 600ला मागितला ना?
600 600.
चांगला मागवून घेतला ना? नाही, दिवस डाऊन आहेत, आपल्याला माहिती आहे, मार्केट डाऊन आहे.
नाही.
जाम झालाय.
नाही हो, चांगला 800 तुमच्या काय मोकळा सांगून दिला.
800 आणि 600 असा शोधा चालू आहे मित्रांनो.
मी पण मग
50 वरती द्या, जाऊ दे सोडून. 650 करून घ्या, जाऊ दे.
नाही हो.
हा, मग नंतर तेवढ्याला देणार आहे तू.
म्हणजे तरी काय तब्येत नाही
750 देऊन द्या.
जाऊ दे रे का आता थोड्यासाठी.
नाही हो.
हा.
700 द्या मी टाळा.
हो, द्या तुम्ही पैसे द्या, जाऊ दे. तर मित्रांनो, 650 बोललो मी त्यांना, त्यांचे 600 600 चालू होतं, त्याच्यावरती घेणार नव्हते दादा ते. त्यांना मी द्यायला लावले वरचे 50 रुपये. पोहा पण आता शोधा कुठेपर्यंत होतोय, किती जातात दादा ते पोहा पण.
फोन पे आहे का?
हो.
फोन पे आहे?
नाही हो, फोन पे नाही.
फोन पे आहे का?
माझ्याकडे कॅश राहत नाही बाजारात, कधीच कॅश वापरत कशा कुठे विकेट न पडत ना हो. केवढ्याला घेतला आता?
700.
तर मित्रांनो, 700 रुपयाला व्यवहार डन झालेला आहे. पिलू सुंदर आहे बघा, माल चांगला मित्रांनो. या ठिकाणी मोठा मेंढा मागितलाय कटिंगला. पिलू चांगला आहे, माल सुंदर आहे. पाव पण कितीला मागतात दादा ते? केवढ्याला मागितला?
9,500ला.
का अपेक्षा आहे?
12,000.
12,000ची. कितीपर्यंत चालेल आपल्याला?
द्या, कमी नाही मागितले, 9.5.
9.5ला चांगला मागून घेतला मित्रांनो, 12ची अपेक्षा आहे. पिलू सुंदर आहे बघा, कटिंगला माल जाणार होता, माल एक नंबर होता. 9.5ला मागितलं, मी बोलून पाहिलं मित्रांनो, थोडंफार करून घ्या मागे पुढे असं.
9.5ला.
नाही.
9.5च्या वर त्याने चालले दादा ते. मी केलं होतं थोडंफार करून घ्या म्हटलं, नाही बोलले दादा ते. 9.5ला 16 आणि 12च्या गाडी. पिलू सुंदर आहे बघा, माल बघा कसं बुट्टी बंद माल एकदम, माल मस्त. तर जोडीचा शोधा चालू आहे. पिलू चांगले आहेत, माल सुंदर आहे.
2600 रुपये देऊन घ्या.
दोघांचे का? 3.5 जोडीचे सांगितले, एकाचे, एका नगाचे ना. 2600ला मागितलाय. काय अपेक्षा आहे शेवट?
हा.
काय अपेक्षा आहे शेवट?
चार चारची, 4-4 हजारांनी.
4-4 हजार आणि जायला पाहिजे. मित्रांनो, 4-4 हजाराच्या अपेक्षा, 2600 मागून घेतलेला आहे. माल चांगला बघा, पिलू सुंदर आहे. तर पिलू आहे मित्रांनो, गावरान जातीमध्ये माल आहे, माल सुंदर आहे बघा. विकायला आले दादा ते. काय किंमत सांगायची?
2000.
मागितलं केवढ्याला?
500ला.
काय अपेक्षा आहे मग?
1500.
1500ची अपेक्षा आहे तुम्हाला. तर मित्रांनो, 2000 सांगायचे आहेत, 500ला मागणी झाली, 1500ची अपेक्षा आहे. पिलू सुंदर आहे बघा, माल चांगला आहे ठिकाणी. पिलू चांगले आहेत बघा मित्रांनो, दमदार गावाचे श्याम धनगर दादा. काय किंमत सांगितली?
5,000.
आणाचे श्रावण चालू आहे ना?
नाही द्यायची.
नाही, बच्चा किती सांग?
जरा 5,000 सांगा.
केवढ्याला मागितलं?
आपण 2000ला मागितलंय सर.
2000ला मागितलं. काय अपेक्षा तुम्हाला?
आमची शेवट 4,500.
4.5ची अपेक्षा. पिलू लहान आहे ना ते त्या मानाला.
पिल्लू मग पिल्लू बी भारी आहे दादा.
पिलू भारीच आणि श्रावण चालू आहे ना, मग माल
काय आता मटण काय मागं झाले दादा.
मटन तर मागे पण कोणी खात नाही ना या महिन्यामध्ये.
चोरी तर चालू आहे ना खाणार.
काही नाही हो.
मग 4,500 सांगले.
केवढ्याला सोडणार शेवट? किती चालेल आपल्याला?
आपल्याला शेवटी चालेल 3.5 पर्यंत.
3.5 पर्यंत, 3.5 4.5 अशा आहे मित्रांनो. पिलू सुंदर आहे बघा, अजून घेतलेलं नाही, माल चांगला आहे या ठिकाणी.
तर पिलू छान आहेत, यांचा शोधा चालू आहे मित्रांनो जोडीचा. काय सांगितलं किंमत जोडीची?
हा, 3-3 हजार सांग.
केवढ्याला सांगितलं? केवढ्याला मागितलं त्यांनी?
तीन तीन परमान.
त्यांनी तीन प्रमाणे मागितला. तुम्ही केवढ्याला सांगितलं मग?
5-5 हजार.
पाच पाच नाही, का अपेक्षा आहे? शेवट केवढ्याला झालं पाहिजे?
चारला चारला.
4ला झालं पाहिजे. तर मित्रांनो बघा, 5000 सांगायची किंमत आहे नगाची. 3000 कानाने मागितला गेला आहे. त्यांना 4000ची अपेक्षा आहे. पिलू सुंदर बघा, माल चांगला आहे. जोडीचा शोधा चालू आहे या ठिकाणी. पिलं चांगले आहे.
ते 4.5 मागायला, मी 3500 मागलाय.
4.5 आणि 3500 असा शोध आहे, जोडीचा शोधा चालू आहे. काय अपेक्षा आहे शेवट मग तुम्हाला?
तरी बी 8.5 पाव झाला पार.
8.5 पर्यंतची अपेक्षा म्हणताय दादा ते. श्रावणमुळे मार्केट डाऊन आहे, कसं त्यांना बी मग पुढे कटिंगला
माल पाहूनच मोल होईल ना.
हा माल पण मोल होईल बुवा, पण कसं आहे, दिवसावर बी टिकून राहता ना. कितीपर्यंत चालतील शेवट आपल्याला?
7,000 म्हणले त्याला.
चांगले मागून घेतलेत ना.
नाही हो, 7,000 पाव ते काय मनात बसत, मेंक्याचे पैसे सुटत नाही राम.
हा ते तर आहे बुवा आता आपल्याला. मित्रांनो 7 पर्यंत मागितले दादांनी, माल सोडला आणि शेवट केवढ्याला सोडणार मग?
तरी बी ते चला 8 पाव झाला पा.
तर मित्रांनो 500ची जड आहे, 8 पर्यंत म्हणताय दादा ते.
फायनल सांगून दिला तुला.
हा,
याचे तुला काय घडी घडी तुला चिक चिक काय लावायचं बोल ना तू.
काय करायचे बोला.
सांगून दिला ना.
किती
8.5 सांगलं हो, फायनल 8 मध्ये.
तर मित्रांनो
बरोबर द्यायचे? 7,200 द्यायचे का? हा, ते 7.5ला देऊ राहिला का?
हो.
7.5ला मागून घेतले, 8ची अपेक्षा होती.
हो.
पिलू चांगलेच बघा. किती? 7.5ला टाकले.
हा, 7.5.
तर 7.5ला टाकले जोडी. माल चांगला होता बघा. जोडीचा शोधा चालू आहे, पिलू सुंदर आहे.
दोन्हीचं का?
बरं दोघी बोल.
13,000.
7,000.
बोल ना, काय
नाही हे मग मागे कोकड यो 7.5 7.5 जोडी.
तो काय म्हणजे मग फुकट देऊन जातो.
7.5 जोडीचे करून दिले.
पर किती दिलो मग?
सांगितलं मी तुला.
पर आठला काय घटना पडेल का?
12 द्यायची का?
नाही, 8,000.
8,000ला मागून घेतले दादांनी, 12,000 सांगितले होते जोडीचे. माल सोडलेला नाही या ठिकाणी. 8ला मागणी झाली होती. पिलू सुंदर आहे बघा, माल चांगला आहे. या ठिकाणी मोठ्या मेंढाचा शोधा चालू होता मित्रांनो. पिलू सुंदर आहे, माल चांगला आणलेला आहे बघा दादांनी. काय किंमत सांगितली होती सुरुवातीला?
7,000 सांगितलं.
त्यांनी केवढ्याला मागितला?
5,000.
काय अपेक्षा आहे मग? काय अपेक्षा आहे?
6,000च्या अपेक्षा.
6 पर्यंत जायला पाहिजे बुवा. तर मित्रांनो बघा, 7,000 सांगायचे, 5ला मागणी झालेली आहे. तोंड मोकळा करा त्याचा. 6,000च्या अपेक्षा आहे. पिलू सुंदर आहे बघा, माल चांगला आहे, मोठा मेंढा आहे मित्रांनो. तर दादांनी लहान पिलू आणलेलं आहे मित्रांनो. 1200 रुपये सांगायचे. केवढ्याला मागितले बाजारात?
900 रुपये.
900 रुपयाला का? श्रावणमुळे मार्केट कमी का आज?
ते तसं काही नाही.
तसं काही नाही बॉस. तर मित्रांनो 1200 सांगायचे, 900ला मागितलं, केवढ्याला सोडणार आहे?
1050.
तर मित्रांनो 1050ची अपेक्षा आहे. पिलू सुंदर आहे, माल चांगला आहे बघा. तर गावरान जातीमध्ये माल आणला या ठिकाणी दादांनी. जोडी पिलू सुंदर आहे बघा, माल चांगला मित्रांनो.
तो आपण कितीपर्यंत मागतात? काय सांगितलं जोडीचे? काय सांगितलं जोडी?
4000.
जोडी मागितले का काही?
काही नाही मागितलं.
मागितले नाही अजून. मित्रांनो 4000 रुपये सांगायचे, अजून मागणी झाली नाही. 2000 रुपये कान सांगतायत. पिलू सुंदर आहे बघा, माल चांगला मित्रांनो, माल मस्त आहे. 1200 ला मागितलंय त्यांनी.
काय काय राहणार? काय सांगितलं? द्यायचं 1500. बारीक येणार आहे दोघांचे. मग काय करशील?
जोडी 1500 ला मागून घेतले.
नाही पाठी बोल तू. तुला काही हा तू बोल नाही ना 1500 नाही.
मित्रांनो 1500 पर्यंत मागून घेतलं त्यांनी, दिले नाही तुम्हाला. पिलू चांगले बघा. जोडी 1500 ला मागितली तर दादांनी दिली नाही. 700 रुपये कान मागितला होता. माल चांगला मित्रांनो, पाठी येते. मावशींनी नेहमीप्रमाणे पिलं आणलेले आहेत बघा, क्वालिटीमध्ये माल आणलेला आहे. पिलू सुंदर आहेत. गावरान जातीमध्ये पिलं आहे. महिन्यापासूनचा माल दिसतोय मला, महिन्यापासून 6 महिन्यापर्यंतचे पिलं दिसत आहेत. कायम येतात चांगले मार्केटला, पिलं छान आहेत. काय किंमत सांगायची आज लहान पिलांचे?
4.5 लहान ना 3200 प्रमाणे आहेत.
आणि मोठ्यांचे 4.5 प्रमाणे. आज काय वाटतं, श्रावणचा पहिला बाजार आहे, मार्केट कसं वाटेल?
हा, कमी जास्त आहे.
थोडंसं कमी राहील असं वाटतंय. तर मित्रांनो बघा या किमतीमध्ये पिलं आहेत, माल चांगला आणला या ठिकाणी, सुंदर पिलं बघा. तर मित्रांनो गावरान जातीमध्ये पिलू घेतलेलं आहे, माल चांगला आहे बघा, bokad आहे मित्रांनो. व्यापाऱ्यांनी काय किंमत सांगितली होती तुम्हाला?
हा 2000.
सुरुवातीला काय किंमत?
2000 हजारला.
2000 बोललो होते, केवढ्याला घेतलं माता? 1000ला. तर मित्रांनो 2000 सांगायची किंमत होती, 1000ची खरेदी. पिलू सुंदर बघा, माल चांगला. तर या ठिकाणी या पिलाचा शोधा चालू आहे मित्रांनो. पिलू मस्त आहे, क्वालिटी छान आहे. अजून शोधा झालेली नाही, शोधा चालू आहे. दादा ते जमवून देत आहेत माल. समोरचा दादा पिलू घ्यायला तयार आहे. 2000, 2500, 2500 रुपये दिलेले आहेत त्याने. हो, आपण कितीला शोधा होतो? पिलू एक नंबर आहे. तर दादाने शोधा करून दिलाय. काय किंमत सांगायची होती?
ते तो 4000 बोलवत होता, मी 3000ला घेतलं भाऊ.
हा,
एक बच्चा घेतलं.
3000ला.
हा, पाळायला.
किती दिले दादांनी?
3000ला देऊन दिलं.
3000 दिलेले आहेत. हा, पाहायला चाललाय माल. तर मित्रांनो पिलू बघा, 4 सांगायचे होते, दादांनी 3 ला घेतलेला आहे. माल मस्त आहे बघा, पिलू सुंदर आहे.
मी राहणार विटायचं आहे. बच्चा ते 4000 3,000ला घेतलं.
श्रावणमुळे आज डाऊन झालाय मार्केट,
बाजार आज श्रावणमुळे मार्केट डाऊन आहे.
डाऊन आहे बरोबर. तर मित्रांनो श्रावणमुळे डाऊन आहे, पिलू छान घेतलेला आहे, माल मस्त आहे, काढतो. तर कोकरा आणलेत मित्रांनो दादांनी विकायला, बरोबर आहे. 5 कोकरे आहेत बघा, पिलू मोठे आहेत, माल चांगला आहे. चराईमधले दिसत आहेत मला सर्व. 5 नग आहेत मित्रांनो. नगाचे काय सांगतायत? काय किंमत सांगतायत?
मालक नाही यार, मालक नाही, मालक तिकडे जायले.
हा, तर मित्रांनो मालक नाही म्हणतायत ते. पिलू छान आहेत. काय किंमत सांगते दादा आज
त्यांना 7000 रुपये किंमत सांग.
कानाची?
कानाचे काय नाही मागले अजून.
मागितले का काही? आज काय वाटतं श्रावणमुळे मार्केट डाऊन राहील ना आज?
हा, असं वाटतं मला.
हा, वाटतं ना. तर मित्रांनो 7000 रुपये कानाचे सांगून दिलेले, अजून मागणी झालेली नाही बोलताय दादा ते.
बोला ना आता.
मागणी झाली तर 100% पण माल खूप पिलू छान बघा. श्रावण महिन्यातला पहिला बाजार या, पिलू मस्त आहेत बघा या ठिकाणी. तर मित्रांनो बघा या ठिकाणी या पिलांचा शोधा चालू आहे. दादा ते शोधा करतायत, तो आपण कितीपर्यंत मागतायत. आजी विकणारे, दादा ते घेणार आहेत. माल चांगला आहे बघा, पिलू सुंदर आहेत.
रजाई बी राणी इथला मग दोन चार बोलली इथला मा.
तर 4000 रुपये जोडीचे सांगितलेले होते. कितीला मागितले होते?
दादा दोन्ही 3.5ला मागलो.
3.5ला मागितले. आजी ते 4 बोलले होते सुरुवातीला.
चाललो.
तर मित्रांनो 4 बोलायचे होते, 3.5ला मागून घेतले होते. आजी नंतर बोलले की एकाचे 4 बोलले होते. एकाचे 4 सांगितले तुम्ही, एका पिलाचे 4 सांगितले, दोघींचे 4000 सांगितले ना.
कोणीच ना 4000 सांगणे. हा, काही मग त्या 1200 1500 मागता.
मग 3.5ला चांगले मागून घेतलेत ना, लांब नाही ना. 1200 1500 ने त्यांनी मोठ्याचे बरोबर लावले, लहानाचे कमी लावले. बरं केवढ्याला सोडायचे शेवट मग?
कोणी ना 1,250 सांगते मग 4000.
3000 रुपयाला मागून घेतलेले, 4000 सांगते आजी. हो आपण
हा, बघ ना.
दादा मग दोनले जाई का बरं आई दोनले जाई का? 1500 1200 मागू मी.
हा,
दोन्ही मागे
दोन्ही मागे तू दिला नाही का? मी मागेल ते. मग काय लिहा नाही दोन्हीचा.
कोणीच ना 4000 सांगली ना मी.
तर 4000 रुपये बोलताय दोघांचे ते.
3000 कोणीच ना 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 ना.
तू ना तिथं सांग मला. मग तू कसा तोंड टाकला?
मग त्याला लाईन मी.
अरे बेटा, तू तोंड कसा टाकला?
तर मित्रांनो 4000च्या वेळे 3ला मागून घेतला, आजीने सोडलेलं नाही. माल चांगला आहे, अडचण नाही. श्रावणमुळे मार्केट डाऊन आहे मित्रांनो आज. तर दादाने बघा पिलू घेतलेलं आहे sakri बाजारातून, माल चांगला आहे. त्याने काय सांगितलं होतं सुरुवातीला?
त्याने 2200 रुपये.
2200 सांगितलं होतं, केवढ्याला घेतलं?
1400.
1400. तर मित्रांनो 2200 सांगायची किंमत होती, 1400ची खरेदी. पिलू छान आहे बघा. तर मित्रांनो माल बघा, चांगला माल घेतला आणि एक नंबर माल तिघा तिघा घेतले, शेतकऱ्याकडून घेतलेला आहे. काय किंमत सांगायची होती नगाची?
व्यापारीकडून नाही घेतलेला आहे. आम्हाला तिघाची आधी 16,500 रुपये सांगितलं, मग आपण फिक्स रेट करून 10,000 मध्ये घेतलं ते.
हा, 10,000ला 3 घेतले, म्हणजे तुम्हाला 31 रुपये 32 रुपये कान माल पडला आहे या ठिकाणी.
हो.
तर मित्रांनो बघा 16,000 तिघांचे सांगायचे होते, पण 10,000 वर 3 तिला खरेदी केलेले. माल चांगला बघा, पिलू छान आहे. तर मित्रांनो सांगूड्याच्या दादांनी bokad घेतलेला बघा, माल चांगला आहे. व्यापाऱ्यांनी काय किंमत सांगितली सुरुवातीला? व्यापारी काय बोलला होता तुम्हाला?
व्यापारी किंमत बोलला होता 1,250.
तरी केवढ्याला घेतला मग आता?
3700.
3400. तर मित्रांनो 6 सांगायची होती, 3700ला bokad घेतला, मोठा माल आहे बघा, पिलू छान. तर मित्रांनो sakri बाजारातून लहान पिलू घेतलेले आहे, मुका दाखवा ना माल बघा, माल चांगला मित्रांनो, लहान पिलू आहे, पळायला माल चाललेला आहे. काय किंमत सांगायची होती व्यापारी?
1500 रुपये सांगितले.
तो काय बोलत होता विकणारा?
2000.
2000 आणि तुम्ही 1500ला घेतला. तर मित्रांनो 2 सांगायचे होते, 10 आणि 1500 खरेदी केलंय. पिलू छान आहे बघा. तर मित्रांनो 10 आणि गावरान जातीमध्ये लहान पिलू खरेदी केले, माल चांगला आहे बघा. काय नगाचे काय सांगत होते ते?
ते नगा ती 4000 सांगत
3-4 हजार सांगायचे. केवढ्याला घेतला नग?
एक 1500.
1500 रुपये कानाने. तर मित्रांनो 1500 रुपये कानाने माल घेतला, पिलू छान आहे बघा. तर मित्रांनो अशा प्रकारे sakri मार्केटला शेळ्या आणि मेंढ्यांचे भाव होते. आशा करतो आजचा हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल. श्रावणमुळे मार्केट डाऊन चालू आहे मित्रांनो. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आपल्या bokdawala bhau या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.